पाठीमागं लाडकी बहीण योजना आम्ही आणली ना, त्यावेळेस मी खरंच सांगतो पत्रकार मित्रांनो, वीस हजार रुपये महिना ज्या भगिनीचं उत्पन्न आतमध्ये आहे, म्हणजे अडीच लाखापर्यंत तिचं महिन्या वर्षाचं उत्पन्न असावं, अशा महिलांच्या करता, म्हणजे आमच्या शेती शेतकाम करणारी महिला, खुरपणीला जाणारी महिला, किंवा आमची झाडू पोतना करणारी महिला, धुणं भांडी करणारी महिला, किंवा काही घरात नवरा बायको दोघंही जर नोकरीला असले तर ह्या घरात जाऊन स्वयंपाक करणं, पुढच्या घरात जाऊन स्वयंपाक नाही का करतात काही महिला, अशा महिला, किंवा आमच्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गरीब महिला, किंवा दिवसभर काहीतरी भाजी घ्यायची, संध्याकाळपर्यंत विकायची आणि मग चूल पेटवायची, तिला फार कमी तसं तिचं उत्पन्न असतं, ह्या भगिनी वर्गाच्या करता ती लाडकी बहीण योजना आणलेली होती. आणि ज्यांना ज्या योजनेमध्ये कुठलाच लाभ मिळत नाही, म्हणजे काहींना संजय गांधी निराधार योजनेतनं मिळतो, काहींना श्रावणबाळ योजनेतनं मिळतो, अशा वेगवेगळ्या योजना राज्याच्या असतात ना, तर कुठ ज्यांना कुठल्याच योजनेचा फायदा मिळत नाही, पण आम्ही मी आत्ता ज्याचा उल्लेख केला त्याच्यामध्ये ते बसतात, अशांच्या करता ही योजना आणली. मी आधी मला वाटतं जूनमध्ये जाहीर केलं आणि जुलैपासून सुरुवात करायची ठरवलं, परंतु ते काही लवकर आमचं होईना. मग शेवटी ऑगस्टमध्ये रक्षाबंधन होतं, मग रक्षाबंधनाच्या निमित्तानं आम्ही जुलै ऑगस्टचे तीन हजार रुपये पाठवले. आणि त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात असंही ठरलेलं होतं, एका घरात जास्तीत जास्त दोनच महिला पाहिजे, अशा वेगवेगळ्या गोष्टी बऱ्याचशा ठरलेल्या होत्या. अशी चर्चा झाली होती, निर्णय झालेला नव्हता. पुन्हा म्हणाल अजित पवार असं म्हणला की ज्याला लाभ घ्यायचा आहे त्यांना दोनच अपत्य असावी, अशी चर्चा झाली की आपण ज्यावेळेस योजना देतो त्यावेळेस आपलं राज्याचं देशाचं एकंदरीत हित लक्षामध्ये घेता लोकसंख्या पण जसं आता स्थानिक स्वराज्य संस्थात किंवा सहकारामध्ये कुठेही दोनपेक्षा जास्त अपत्य असतील त्यांना उभं राहायला अपात्र केलेलं आहे आणि ते टिकलं, म्हणजे काहींना वाटलं ते टिकणार नाही पण ते टिकलं. तशा पद्धतीची चर्चा झाली, पण तो अंतिम निर्णय झाला नाही. आणि मग मुख्यमंत्री आणि सगळ्यांनी असं ठरवलं आम्ही की आता येत आहेत ते फॉर्म घ्या, भरा. आणि नंतर लक्षात आलं निवडणूक झाल्यावर की ज्यांच्या घरात चारचाकी वाहन आहे, ज्यांचं महिना पगारच त्यांना चाळीस हजार रुपये, तीस हजार रुपये, पन्नास हजार रुपये, साठ हजार रुपये, खाजगी असेल पण आहे, अशांना पण त्याचा त्यांनी लाभ घेतलेला आहे. आम्ही घेतलेल्या आमच्या लाडक्या बहिणींचा लाभ परत घेणार नाही, हे आधी लक्षात ठेवा.
सगळ्यात महत्त्वाचं. हा, सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं.
हे भाऊबीज आणि आमची राखी पौर्णिमा हे आपले त्याच्यामध्ये भेट ती परत आपली संस्कृती नाही आहे, पण मग हे सगळं झाल्यावर चर्चा सुरू झाली आणि त्याच्यातनं पाच एक लाख महिलांनी आपणहून नावं मागं घेतली, असं झालेलं आहे. आता अजून आपण म्हणताय ते आय टीला विचारणार का, आणखी काय विचारणार? आमचा प्रयत्न एवढाच आहे, कारण हा राज्याचा पैसा आहे आणि गरीब राज्य कशाकरता करायचं असतं, गरिबांना गरिबीतनं बाहेर काढण्याच्या करता सगळ्यांनी समाधानाने राहावं, जगावं आणि आपला आपला प्रपंच करावा ह्या दृष्टिकोनातनं, आणि तशा पद्धतीनं आमच्यामध्ये चर्चा चाललेली आहे.
आताच तुम्ही पाहिलेलं आहे, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती इथं दिलेली आहे. तर पहा, त्याबद्दल आपण इथे आत्ता आले अजितदादाकडून जी सर्वात मोठी अपडेट आलेली आहे ते आपण इथे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. तर याबद्दल लाडकी बहीण योजनेबद्दल जी सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे ती आपण इथे आता पाहणार आहोत. तर पहा, लाडकी बहीण योजना, तर लाडकी बहीण योजनेसाठी फक्त याच महिला पात्र राहणार आहेत अशी अजितदादाकडून सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. पहा, तर लाडकी बहीण योजनेसाठी फक्त याच महिला पात्र राहणार आहेत. तर त्या कोणत्या महिला ज्या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र राहणार आहेत ते आपण इथे पाहणार आहोत. तर पहा, ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखांच्या आत आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे. पहा, अडीच लाखांच्या आत ज्या कुटुंबाचं उत्पन्न आहे तर त्या कुटुंबासाठी ही लाडकी बहीण योजना आहे. तर या योजनेबाबत अजित पवार यांनी मोठी अपडेट दिलेली आहे. तर पहा, महाराष्ट्रातील महायुती सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना ही विधानसभा निवडणुकीत सुपरहिट ठरली. तर लाडकी बहीण योजनेद्वारे महिलांच्या खात्यावर दर महिना पंधराशे रुपये इतकी रक्कम जमा करण्यात आली. पहा, लाडकी बहीण योजनेमार्फत पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधराशे रुपये इतकी रक्कम त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीनंतर जर सत्ता आली तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करू असे आश्वासन देखील दिलं होतं. पहा, जर आपली सत्ता आली तर आपण हा जो हप्ता आपण पंधराशे रुपयाचा देणार आहोत तर तो पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपयाचा देऊ असं देखील आश्वासन इथं दिलेलं होतं. तर गेल्या काही दिवसापासून राज्य सरकार लाडक्या बहिणींना दिलेली रक्कम परत घेणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. तसेच लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी तिजोरीवर ताण पडत असल्याने ही योजना बंद केली जाईल अशी चर्चाही पाहायला मिळत आहे.
पहा, लाडकी बहीण योजनेला योजनेमार्फत जी रक्कम दिलेली होती, जो लाभ दिलेला होता तो परत घेतला जाणार आहे अशी चर्चा मागं रंगलेली होती. तर ही चर्चा चुकीची आहे, हे ही एक अफवा आहे. तर या अफवाकडे लक्ष कोणी द्यायचं नाही. तसेच आपल्या सरकारी तिजोरीवर लाडकी बहीण योजनेमुळे ताण निर्माण होत आहे असं देखील अशी देखील अफवा, असे देखील प्रश्न विरोधक मांडत आहेत. त्यामुळे ही योजना बंद करण्यात येणार आहे, चुकीची बातमी इथं उठवली जात आहे. तर ही देखील चर्चा चुकीची आहे. त्यातच आता राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांनी या योजनेतील लाभार्थी महिलांना महत्त्वाचे आवाहन केलेलं आहे. पहा, तर आपल्या राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हे लाडकी बहीण या योजनेतील लाभार्थी महिलांना महत्त्वाचं आवाहन केलेलं आहे. तर ते काय आहे ते आपण इथे समोर पाहणार आहोत. पहा, लाडकी बहीण योजना सुरू करतानाच योजनेसाठी काही अटी देखील होत्या. तर या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी लाभार्थी महिलेच्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी असावं. पहा, लाडकी बहीण योजनेचा ज्या ज्या कुटुंबांना लाभ घ्यायचा आहे, ज्या ज्या महिलांना लाभ घ्यायचा आहे तर त्यांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असायला पाहिजे. तसेच लाभार्थी महिलेचं वय पासष्ट वर्षापेक्षा कमी पाहिजे. पहा, ज्या ज्या लाडकी बहीण योजनेचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे तर त्या लाडक्या बहिणी, त्या महिला लाडकी बहीण योजनेतून आता अपात्र ठरविण्यात आलेल्या आहेत. तसेच इतर अटी देखील काही होत्या. पहा, तसेच इतर देखील काही अटी होत्या. मात्र काही महिलांकडून या निकषात बसत नसताना देखील या योजनेचा लाभ घेण्यात आलेला आहे. पहा, या सर्व ज्या आपण निकष दिलेले होते, या सर्व अटी दिल्या होत्या, या अटी ह्या निकषामध्ये काही महिला बसत नव्हत्या, परंतु त्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतलेला आहे. ही गोष्ट लक्षात येताच आता ज्या महिला या योजनेत बसत नाहीत अशा सुमारे पाच लाख महिला या योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत. पहा, आता या योजनेची तपासणी होत आहे, पडताळणी सुरू आहे. तर या योजनेमध्ये ज्या ज्या महिला बसत नाहीत अशा सुमारे पाच लाख महिला या लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत. आता या योजनेबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठी अपडेट दिलेली आहे. तर पहा, या पाच लाख महिला या लाडकी बहीण योजनेतून अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत आणि त्यांना आता यापुढे लाभ मिळणार नाही. तर पहा, अजित पवार यांनी कोणती अपडेट दिलेली आहे ते आपण इथे पाहणार आहोत. तर शेतकाम करणारी महिला, धुणी भांडी करणारी महिला, स्वयंपाक करणारी महिला, गरीब महिला, भाजी विकणारी महिला यांच्यासाठी लाडकी बहीण योजना आणलेली आहे. पहा, लाडकी बहीण योजना ही गरीब महिलांसाठी आणलेली ही योजना आहे. तर त्याचा लाभ देखील योग्य महिलांनाच मिळाला पाहिजे असं इथं स्पष्टपणे अजित पवार यांनी सांगितलेलं आहे.
तर ज्या ज्या महिला गरीब आहेत, ज्या ज्या महिलांचं उत्पन्न हे वीस हजार रुपये आहे, महिन्याला किती वीस हजार रुपये मासिक उत्पन्न आहे, वीस हजारापेक्षा कमी आहे, अशाच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याच महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. ज्या महिलांना इतर कुठलाच लाभ मिळत नाही अशा महिलांसाठी ही योजना आहे. पहा, ज्या महिलांना इतर कुठल्याही योजनेचा लाभ मिळत नाही अशा गरीब महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना आपण इथं आणलेली आहे. आधी चर्चा होती की लाड ज्या महिलांना लाभ घ्यायचा आहे त्यांना दोनच अपत्य असावेत. पहा, अगोदर काय चर्चा होती की लाडकी बहीण योजनेचा ज्या ज्या महिलांना लाभ घ्यायचा आहे त्यांना दोनच अपत्य असावेत. मात्र नंतर असं लक्षात आलं, ज्या महिलांचा पगार चाळीस हजार रुपये आहे, महिन्याला चाळीस हजार रुपये आहे, घरी चारचाकी गाडी आहे, अशा महिला देखील या योजनेचा लाभ घेत आहेत. पहा, ज्या महिलांना चाळीस हजार रुपये पगार आहे, ज्या महिलांच्या घरी घरी चारचाकी म्हणजेच फोर व्हीलर आहे, अशा महिला देखील या योजनेचा लाभ घेत आहेत. मात्र आता तो जो लाभ दिला आहे तो परत घेता येणार नाही. पहा, आता ज्या ज्या महिलांना लाभ दिलेला आहे त्या महिलांकडून आता हा लाभ परत घेतला जाणार नाही, परंतु हा लाभ त्यांना इथून पुढे दिला जाणार नाही. भाऊबीज, राखी पौर्णिमा भेट परत घेण्याची संस्कृती आपली नाही. काही महिलांनी नाव मागं घेतलं आहे असं अजित पवार यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. पहा, लाभ जो दिलेला आहे आतापर्यंत ज्या अपात्र लाडक्या बहिणींनी ज्या निकषात बसत नव्हत्या त्या देखील लाडक्या बहिणींनी इथे लाभ उचललेला आहे. त्यांच्याकडून हा लाभ आता परत घेतला जाणार नाही. तर पहा, महिलांकडून रिकव्हरी करण्याचा अजिबात विचार नाही. पहा, भरपूर महिलांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे आणि भरपूर अफवा देखील उठत आहेत की ज्या कोणी महिलांना लाभ घेतलेला आहे आणि त्या अपात्र ठरलेल्या आहेत त्यांच्याकडून दंडासहित रक्कम वसूल होणार, त्यांच्याकडे त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाणार, परंतु कोणतीच गोष्ट इथं होणार नाही. तर पहा, दरम्यान याआधीही अजित पवारांनी लाडकी बहीण योजनेबद्दल मोठी कबुली दिली होती. लाडकी बहीण योजना लागू केली तेव्हा आमच्याकडे मर्यादित वेळ होता, त्यामुळे आम्हाला बहिणींचे आधार कार्ड लिंक करता आले नाहीत. पहा, अजित पवार यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजना ज्यावेळेस लागू केली तेव्हा आमच्याकडे मर्यादित वेळ होता, म्हणजेच कमी वेळ होता, त्यामुळे आम्हाला ला आमच्या बहिणींचं जे आधार कार्ड आहे ते लिंक करता आले नाहीत. पण आता आम्ही खरोखर ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना याचा लाभ मिळणे आवश्यक आहे त्या दृष्टीने आम्ही पाऊल उचलत आहोत. पहा, आता परंतु आता आम्ही खरोखर ज्या आपल्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना पंधराशे रुपयांची खरंच गरज आहे, ज्यांच्यापर्यंत हा लाभ पोहोचला पाहिजे अशा दृष्टीने आम्ही हे पाऊल उचलत आहोत, असं अजित पवार यांनी इथं स्पष्टपणाने म्हणाले आहे. पण योजनेतील महिलांकडून रिकव्हरी करण्याचा अजिबात विचार नाही, असंही अजित पवारांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. योग्य बहिणीपर्यंत हा लाडक्या बहिणीचा लाभ गेला पाहिजे, परंतु ज्या ज्या लाडक्या बहिणींना हा लाभ मिळालेला आहे त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची रिकव्हरी केली जाणार नाही, असं देखील त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न अडीच लाखांच्या आत आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. गेल्या जुलैपासून या योजनेची अंमलबजावणीला सुरुवात झालेली आहे. पहा, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. अडीच लाखांपेक्षा कमी उत्पन्न ज्या महिलांचं आहे त्या कुटुंबातील महिलांसाठी ही सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत दर महिन्याला दीड हजार रुपये आपल्या महिलांच्या खात्यावरती जमा करण्यात येतात. तर जुलै दोन हजार चोवीसपासून या योजनेला सुरुवात झालेली आहे. या योजनेची अंमलबजावणी झालेली आहे. तर पहा, आत्तापर्यंत एकूण सात हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आता लवकरच फेब्रुवारीचा हप्ता देखील महिलांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. तर पहा, आत्तापर्यंत आपल्या लाडक्या बहिणीला एकूण सात हप्ते इथं मिळालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता, सात हप्ते आपल्या लाडक्या बहिणीला मिळालेले आहेत. सात हप्त्याची रक्कम दहा हजार पाचशे रुपये इतकी रक्कम आपल्या लाडक्या बहिणीला इथं मिळालेली आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, आतापर्यंत कोणत्या लाडक्या बहिणीला हे सात हप्ते मिळालेले नाहीत, त्यांनी मला लगेच इथं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे.